लाईनच्या बाहेर चार धावेसाठी. इथून चौकार, चार धावा आलेल्या पाहायला मिळत. चार अंक सोबत सुरुवात देखील झालेली. पहिले षटक दिनेश, ओव्हर नंबर एक ची सुरुवात, सुरुवातीस चार धावा पडतोय. तर समोर सुनील बॅटिंग मार्कवरती सज्ज. या षटकातील दुसरा चेंडू फुल टॉस, हवेमध्ये उंच भरारी घेतोय, प्रचंड वेगाने चेंडू निघून जातोय. आसमान दाखवतोय हा चेंडू सीमारेषा पार, ज्वालामुखीचा उद्रेक, समुद्राची लाट या बॉलवरती सहा. रिप्ले ॲक्शन षटकार. पुढचा चेंडू षटकातील तिसरा बॉल, खुलटप्पाचा मारा, फिल्डर याही वेळा नाही चेंडू सीमारेषा पलीकडे गेलाय निघून बाउंड्री लाईनच्या बाहेर. चार धावा मिळत आहेत. चार धावी सोबत होते पाच धावा फलकावरती चौदा अंकावरती धावसंख्येत बदल. षटकातील उंचावलंय चेंडूला, हवेमध्ये उडवलंय चेंडूला, फेकून दिलंय सीमारेषा पलीकडे बाउंड्री लाईनच्या बाहेर. तंबू तंबू गाय तिचे लोखंडाचे पाय, तंबू तंबू गाय तिचे लोखंडाचे पाय, दादा हाक मारी माझ्या सर्जाला. गाडी बघा कशी रेंबा जाई, चेंडू सीमारेषा पार. अजून एकदा पाहायला मिळेल, रेमटवले चेंडूला आणि पाहिले पाहिले तर चेंडूला फेकून दिले सीमारेषा पलीकडे दूरवरती. अजून रणनीती आखली टीम काठीपाडा संघाने, तर नक्कीच हिरामन येणाऱ्या पुढचं दुसरं षटक वैयक्तिक हाताळू शकतो, कारण या षटकामध्ये कमीत कमी धावसंख्या आलेला पाहायला मिळत आहे. परंतु शेवटच्या बॉलवरती हलकीसी मिस्टेक, समोर चेंडू, बॅट आणि बॉलचं कनेक्शन, गार गार डोंगराची हवा, या चेंडूला डोंगर दाखवा. झाडी डोंगर पाहताय तुम्ही कॅमेरा सोबत, चेंडू सीमारेषा पलीकडे जाईल, रिफ्लेक्शन मध्ये पाहायला मिळेल उंच गगनचुंबी षटकार, झाडी डोंगर उंच प्रकाश आणि त्यासोबत पाहत आपण लख निळ आकाश दाखवत असणारा चेंडू षटकार. एकतीस धावा धावफलकावर. ओव्हर नंबर दोन संपतोय. धावसंख्येच्या सोबत येणारे दोन चेंडू बाकी शिल्लक जरूर आहेत मैदानात. पुढचा चेंडू गोलंदाज सज्ज, चेंडू सीमारेषा पलीकडे सहा. येतोय मोठा फटका, सहा धावांचा उरलेला एक चेंडू शिल्लक, अठ्ठेचाळीस धावा धावफलकावर. प्रॉपर कनेक्शन सोबत झगडपाडा संघ तुफानी आग ओताय मैदाना मैदानाच्या आतमध्ये, कारण प्रत्येक ओव्हरमध्ये षटकार आलेला. धावसंख्या धावफलकावरती जलद गतीने बनली. तीन ओव्हरमध्ये पाहिल्या आपण धावा, त्यानंतर या ओव्हरमध्ये देखील धावा रोखण्याचा प्रयत्न तर चालू आहे, परंतु फुलटॉस सोबत चेंडू सीमारेषा पार जातोय निघून चार. फिल्डर कळवत आहे की चार धावा आहेत. तिसरे पंच देखील लगेच कामाला लागताय. या दिवसामध्ये पाहिलेलं आपण सुनील या खेळाडूने जबरदस्त तुफानी खेळ केलेला.